लीलाबाई जगन्नाथ बोडके, गावड जिरं. मी आता आईवडिलांचं आणि भावाचं आणि वहिनीचं गाणं म्हणते, ऐका तुम्ही दिवाळी निमित्तानं. आला दिवाळीचा सण, मला मायराला जाण जाण ग, मला मायराला जाण, मला मायराला जाण, आनंदाला माझ मन मन ग, आनंदाला माझ मन, आनंदाला माझ मन. भाऊ मुराळी येईना येईना, भाऊ मुराळी येईना, बाई मायरी जायाला जीवा वाटे उर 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 ग, जीवा वाटे उर उर. आई बापाची सावली बसायाला गार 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 ग, बसायाला गार गार. बाई मायरी जाऊन बसल आई पुढं पुढं ग, बसल आई पुढं. आता ना भाऊ माझा हसत जोत चढ चढ ग, हसत जोत चढ. बाई मायरी जाऊन मला इसावा कशाचा कशाचा, मला इसावा कशाचा, हा संवत्सरी पाळणा माझ्या वडील भाषाचा भाषाचा, माझ्या वडील भाषाचा. बाई मायरी जाऊन जेऊवाडी माझी आई आई ग, जेऊवाडी माझी आई, जेऊवाडी माझी आई, थाट दुई भाव जई जई ग, थाट दुई भाव जई. बाया त्या त्या करी बाळ माझ्या माग आलं आलं ग, बाळ माझ्या माग आलं. बोला ना भाऊ जई, पाणी वळणा लागेल गेल ग, पाणी वळणा लागेल. आंब्याची नांबरई पिकून झाली लाल लाल ग, पिकून झाली लाल. बोलतो वासा माझा, आत्या मायराला चाल चाल ग, आत्या मायराला चाल. आई ग बापन माझा चापा, आई माझी तुळशी रोप रोप ग, आई माझी तुळशी रोप. बाई यांच्या सावलीला लागून गेली झोप झोप ग, लागून गेली झोप. बाप ग माझा चापा, आई माझी ती गोंदन गोंदन, आई माझी ती गोंदन. मारी ते येर जरा दोई झाडाच्या मंदून मंदून, दोई झाडाच्या मंदून. धन्यवाद.